सचिन सचिन पुन्हा एकदा वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये सचिनचा आवाज घुमला. तुम्ही म्हणत असाल हे काय फेकतोय, पण हे खरं आहे. सचिन म्हणजे Sachin Tendulkar नाही तर आपला मराठमोळा पठ्ठ्या सचिन धस. काल झालेल्या अंडर 19 वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये सचिन धसने तुफानी 96 धावा ठोकल्या. त्याच्या धावांच्या जोरावर टीम India ने यजमान आफ्रिकेला धूळ चारली आणि थेट फायनल गाठली. आज सगळीकडे तेंडुलकर प्रमाणे 10 नंबरचे जर्सी घालणारा सचिन धसचे फोटो व्हायरल होत आहे. भारताला नवीन सचिन मिळाला याची चर्चा सगळीकडे होत आहे. पण कोण आहे हा सचिन धस? खरं तर सचिन धस हा मूळचा बीडचा. त्याच्या नावामागे देखील तेंडुलकर कनेक्शन आहे. झालं असं की धसचे वडील सचिनचे खूप मोठे चाहते होते आणि त्यांनाही क्रिकेट खूप आवडत होते. त्यांचे अधुरे स्वप्न त्यांचा मुलगा पूर्ण करेल याच्यामुळे त्यांनी मुलगा जन्माला यायच्या आधीच डिक्लेअर केलं होतं की मेरा बेटा तो सचिन ही बनेगा. सचिनची आई तर पोलीस ऑफिसर आहे. त्यांनी देखील एक काळ कबड्डीपट्टू म्हणून गाजवला आहे. घरात खेळाचे वातावरण असल्यामुळे सुरुवातीपासूनच शाळेतील अभ्यासापेक्षा क्रिकेटकडे त्याचे लक्ष जास्त होते. गावातील एका क्लबमध्ये त्याने क्रिकेटचे धडे घेतले. हळूहळू बीड बाहेर देखील त्याच्या तुफानी बॅटिंगच्या चर्चा होऊ लागल्या. सर्वप्रथम सचिन धस अंडर 14 राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धेत खेळला. पुढे त्याची निवड महाराष्ट्र क्रिकेट संघात झाली. तिथे सुद्धा त्यांनी गोलंदाजांची जोरदार धुलाई केली आणि टीम India त जागा मिळवली. अंडर 19 एशिया कपमध्ये त्यांनी पहिल्यांदाच टीम India ची निळी जर्सी घातली. पाकिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये त्याने 42 चेंडूत 3 षटकार 2 चौकार ठोकत 58 धावांची खेळी केली. तेव्हापासून सचिन चर्चेत आला आणि आत्ताच्या वर्ल्ड कपमध्ये तो भारताचा स्टार फलंदाज बनला. काही दिवसांपूर्वी नेपाळ विरुद्धच्या झालेल्या सामन्यात भारताची अवस्था 3 बाद 62 अशी होती. मात्र बीडच्या सचिनने 101 चेंडूत 116 धावा चोपल्या. काल झालेल्या सेमीफायनल सामन्यात मात्र त्याचे शतक 4 धावांनी हुकले. त्याच्या या 96 धावांची खेळी शतकाही पेक्षा मौल्यवान ठरली, कारण 245 धावांचा पाठलाग करताना भारताची अवस्था 4 बाद 32 अशी होती. असे वाटत होते की भारत हरतोय, पण सचिनने कर्णधार उदयसोबत 171 धावांची भागीदारी केली आणि भारताचा विजय निश्चित केला. सचिनच्या या खेळीमुळे 2011 साली तेंडुलकरने पाकिस्तान विरुद्ध वर्ल्ड कप सेमीफायनलच्या आठवणी जाग्या केल्या. गेल्या वर्षी rohit sharma च्या नेतृत्वाखाली आपण वर्ल्ड कप जिंकू शकलो नाही, ते स्वप्ने अधुरे राहिले. पण अंडर 19चा हा संघ पुरे करेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ते काही का असो, पण बीड सारख्या ग्रामीण भागातून राष्ट्रीय संघात धडक मारणाऱ्या सचिन हा तेंडुलकर कोहलीनंतर भारताचा नवा सुपरस्टार आहे हे मात्र नक्की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.